नमस्कार. आज आपण एका श्रद्धांजलीबद्दल बोलणार आहोत जी खूप खास आहे. ही एका अशा व्यक्तीसाठी आहे ज्यांना समाज खूप मानत असे. चला तर मग या शब्दांच्या मागे दडलेली व्यक्ती आणि त्यांचं कार्य काय होतं हे जरा जवळून पाहूया.
बघा, हे एकच वाक्य, संपूर्ण वाशेरे ग्रामस्थांसाठी ही एक अपूरणीय हानी आहे. यातूनच आपल्याला कळतं की गावकऱ्यांच्या मनात काय भावना आहेत. हे फक्त औपचारिक शब्द नाहीत बरं का, यामागे एका व्यक्तीच्या जाण्याचं खूप मोठं दुःख आहे. विचार करा, जेव्हा अख्खं गाव एका सुरात बोलतं तेव्हा ती व्यक्ती किती महत्वाची असेल, नाही का?
तर सुरुवातच होते ती या मोठ्या नुकसानीच्या घोषणेने. बघूया ती कशी केली आहे.
हे आहेत कैलासवासी कुशाबा तुकाराम तळपे. लोक त्यांना फक्त नावाने नाही ओळखत, तर आमचे लाडके कारभारी म्हणून ओळखतात. आणि हीच उपाधी कारभारी सगळं काही सांगून जाते. वाशेरे गावासाठी त्यांचं स्थान काय होतं हे या एका शब्दातच दडलेलं आहे.
पण प्रश्न हा आहे की त्यांना इतका आदर का मिळायचा? कै तळपे गावाचा आधारस्तंभ कसे बनले? चला आता त्यांच्या कार्यावर आणि त्यांनी मागे ठेवलेल्या वारशावर एक नजर टाकूया.
त्यांचं काम किती वेगवेगळ्या पातळ्यांवर होतं हे बघा. म्हणजे फक्त गावाचं बांधकाम किंवा विकासच नाही, तर गावाचं जे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक जीवन असतं ना, त्यातही त्यांची भूमिका खूप मोठी होती. आणि धर्मनाथ यात्रेसारख्या मोठ्या कार्यक्रमात त्यांचा जो प्रामाणिकपणा होता तो तर अनेकांसाठी एक आदर्शच होता. खरं तर हेच ते गुण असतात जे एखाद्या व्यक्तीला समाजाचा खरा आधारस्तंभ बनवतात.
आणि एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, कैक तळपे हे एकटे नव्हते. माजी सरपंच कैक म्हातारबा कुडेकर या दोघांची जोडी होती. त्यांची जी खांद्याला खांदा लावून काम करायची पद्धत होती ना, ती आजही लोक विसरलेले नाहीयेत. आणि खरंच अशा भागीदारीतूनच तर गावाचा विकास होतो, नाही का? आणि नेत्याचा वारसा अजूनच पक्का होतो.
आता आपण श्रद्धांजलीच्या पुढच्या भागाकडे वळूया. हा संदेश थेट गावच्या सध्याच्या सरपंचांनी दिला आहे. म्हणजे बघा, हा एक वैयक्तिक संदेश तर आहेच, पण तो तितकाच अधिकृत सुद्धा आहे.
हे आहेत संभाजीराजे कुडेकर, वाशेरे गावचे सध्याचे लोकनियुक्त सरपंच. आणि त्यांच्या या संदेशामुळे या श्रद्धांजलीला एक अधिकृत वजन तर मिळतंच, पण त्याचबरोबर एक खूप वैयक्तिक स्पर्शही मिळतो.
काही अपरिहार्य कारणास्तव मला उपस्थित राहता येत नाही, याबद्दल मनपूर्वक क्षमस्व. या शब्दांमधूनच सरपंचांच्या मनातली खंत आपल्याला जाणवते. बघा, येऊ न शकल्याबद्दल त्यांनी किती प्रामाणिकपणे दिलगिरी व्यक्त केली आहे. यातूनच त्यांच्या भावना किती तीव्र आहेत हे कळतं.
आणि अशा वेळी फक्त हजेरी लावणं महत्त्वाचं नसतं, तर पुढे मिळणारा आधार खूप मोलाचा असतो. सरपंच आणि कुडेकर परिवाराने तळपे कुटुंबाला जो कायम पाठीशी उभे राहण्याचा शब्द दिलाय ना, तो फक्त बोलण्यापुरता नाहीये. हे वचन म्हणजे समाजाची एकी आणि एकमेकांना सांभाळून घेण्याची वृत्ती दाखवतं.
चला आता आपण या श्रद्धांजलीच्या शेवटच्या निरोपाच्या शब्दांकडे येऊया.
हे शब्द खूप शांत आणि संयमित आहेत, असे की ऐकल्यावर क्षणभर आपणही थांबून विचार करू.
आमच्या लाडक्या कारभाऱ्याला विनम्र, भावपूर्ण श्रद्धांजली. किती साधे पण तितकेच प्रभावी शब्द आहेत, नाही का? यातून त्यांच्याबद्दलचा आदर आणि प्रेम स्पष्ट दिसतंय. आणि परत एकदा तोच शब्द, लाडके कारभारी, जो त्यांच्यासाठी लोकांच्या मनात असलेलं खास स्थान दाखवतो.
आणि मग येते ही प्रार्थना, त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो. ही एक पारंपरिक प्रार्थना आहे, जी आपण नेहमीच ऐकतो. ह्या प्रार्थनेमुळे ते गंभीर आणि आदरपूर्ण वातावरण आणखीनच गडद होतं.
आणि मग शेवट होतो तो ओम शांती या मंत्राने. खरंच क्षणभर सगळं शांत करून विचार करायला लावणारा हा मंत्र आहे.
तर कै. तळपे यांची ही संपूर्ण कहाणी आपल्याला एका मोठ्या प्रश्नाकडे घेऊन जाते. एक व्यक्ती आपल्या समाजावर खरंच किती मोठा प्रभाव टाकू शकते? त्यांचं काम, त्यांचा वारसा हे एका संपूर्ण गावासाठी किती महत्त्वाचं असू शकतं? आणि हा प्रश्न फक्त त्यांच्यापुरता नाहीये, नाही का? हा प्रश्न कुठेतरी आपल्या सगळ्यांनाच विचार करायला लावतो.